हो चला तुम्ही सगळे पुढे, मी आले सगळं बंद करून. चला आता झालं सगळं.
काय ग, किती वेळ लावतीस?
खूप वेळ लागला का आजी?
चल रे बाळा.
आजी चला पोहोचलो.
हो चल.
चला या.
आजी कशा आहेत? बरे आहेत ना?
मी बरी आहे, बाय.
अरे बापरे, आजी आली अजून. या आजी घरात.
हो हो आले. जय भीम. तुम्ही सगळे बरे आहेत ना?
चला बाई, आजी आल्यात वाटते, येते मग मी नंतर.
अरे पोरी इथं बसले. हे घे पैसे तुम्हाला खाऊ आणायला.
आजी काय करताय? ते माझ्या भावाचे पोरं नाही आहेत, तिकडे सगळे बसले, सगळे मोठे आहेत, ते शेजारचे पोरं आहेत.
काय शेजाऱ्याचे पोरे आहेत? द्या मला ना पैसे.
आता काय वापस मागताय पैसे? राहू द्या आता.
फुकटचे गेले पैसे.
आजीबाई तब्येत पाणी बरोबर आहे ना?
बरीच म्हणायची, आता काय बोलावं?
काय झालंय आजी असं बोलताय? आजी बरे हाव ना? तब्येत खराब दिसायली काय की?
तुमच्या लेकीचा आजच्या खाऊन तब्येत अशी झाली आहे. काय शिकवलं नाही का तिला जेवण बनवायला?
आजी काय सांगताय? आपण कशासाठी आलोय? बर्थडेसाठी आलोय ना? तुम्हाला काय सांगितलं येताना? गप्प बसता का?
हम्म ठीक आहे, आता काय नाही बोलत मी.
आजी बरे आहेत ना?
हो बरी आहे मी. तू आता आलास?
आजी
अरे नाही, मी तुझ्याकडून मागणार होते.
ते जरा हळू बोलायचं की पचका झाला माझा.
काय आताचे पोरं पण ना, आई बाबा समोर तंबाखू मागतात.
काय रे दादा, तुझा पेपर कसा गेला?
अरे पंचवीस तारखे मला पेपरचं काय बोलू नको. आलास तर आजच्या दिवस राहा ना, आपण क्रिकेट खेळायला जाऊ.
अरे मन तर खूप होतं, पण उद्या माझी शाळा आहे ना. पण उद्या हाफ डे, मम्मीला विचारून बघतो. चल ते सगळे जाऊया, आपण बर्थडे पार्टीमध्ये जाऊया.
चल.
आई तुझ्यासारखं मला कालवणच येत नाही बघ बनवायला. म्हातारी नुसतं मला टोमणे मारत राहते, तुला स्वयंपाकच येत नाही म्हणून बनवायला.
तुला हजार वेळा सांगितले मी स्वयंपाक बनवून घे म- शिक म्हणून. आता खा टोमणे म्हातारीची.
चला बर्थडेची तयारी झाली. तयार नाही झालं आणखी? हो आम्ही तर तयारच आहे. चला आजी, चल आई, चल बाबा, चला. काय हो तुम्ही आहात कुठं? चला ना वरती, बर्थडेची तयारी झाली.
हा येत, तू चल तयारी कर, मी येतो मित्राला भेटून.
या लवकर.
कोण आलं अजून? राहूया, मीच येऊन बसते.
हो आजी, येतील आता सगळे. या ना, बसा ना.
Happy birthday.
Thank you. अरे वा, सगळ्यांनी केकच आणलं काय?
आज केकच खायचं सगळ्यांनी.
या मी गावापासून बसली. अरे पोरांना दे.
हां.
हे घे.
Thank you आजी.
Welcome. हे घे.
Thank you आजी.
भारत.
आजी हे घ्या केक तुम्ही.
अगं दे पोरांना पहिला. हे घे. Thank you आजी. Welcome.
आजी हे घ्या केक खाऊन घ्या तुम्ही.
अगं पोरांचा भाऊ ये. हे घे बाळा.
Thank you आजी.
आजी तुम्ही केक खाल्लाच नाही, हे घ्या.
अगं पोरांचा भाऊ ये, मग मी खाते आरामशीर.
आजी केक खाऊन घ्या, संपल्यावर नाही मिळणार.
आजी.
बाळा तू केक नाही खाल्लास, हे घे खा.
Thank you आजी.
सगळे केक खायले, ठीक आहे मला पण दे.
आजी तुम्हाला दिलाच नाही केक, थांबा आणते. वैशाली केक दे का.
अय्या, केक आताच संपलं जस्ट.
अरे आता आजीला केकच नाही दिला. मला आधीच बोललं होतं केक खाऊन घ्या म्हणून, संपला केक आता.
संपला केक.